नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा Balumama, Balumama.
मावशी नमस्कार. आपलं नाव काय?
माझं नाव इटाबाई पाटील.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
इटाबाई महादेव पाटील.
विठाबाई महादेव पाटील. आता साधारण आपलं वय किती आहे?
आता होय बाबा, माझ्या काय ध्यानात नाही बाबा.
तरी अंदाजे एक वय सांगा की.
असेल की 90-100 वर्षाचं.
90च्या आसपास असेल. तुम्ही ज्यावेळा लहान होता, त्यावेळा बाळूमामांची आणि तुमची पहिल्यांदा भेट कशी झाली ती जरा आम्हाला सविस्तर सांगा.
होय. Balumama आमच्या घरात होता.
बर.
आम्ही अशी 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 जाणतीच होता.
हां.
मग तो गंगाप्रियाचा दादू गंगाप्रिया बी होता तर दारामोरच्या आमच्या समोरच.
बर. बर.
मग ते आमच्या गादी होती आमच्या घरात.
बर. हां.
आमच्या घरात गादी असताना तिकडं माणसं कोण जायची नाही.
बर.
सोप्यातनं तिकडं ते बायकांनी धक्का लावायचा नाही.
बर.
Balumama तिथं होता.
हां.
मग बाळूमामाची बकरी ही का नाही ह्याला दिवाळीला देऊळ आहे मरगुबाईचं, त्या मरगुबाईच्या देवळापाशी हे करीत बकऱ्यासनी हार घालीती, फुलांचं हे करीत.
हं. हां.
Balumama आमच्यातच होता.
बर.
मग आमच्या आईला मूल नव्हतं, पोरगा नव्हता.
हां. बर.
पोरगा नव्हतावर मग आमची आजी, आमच्या बाबाची मावशी, ती लहान असताना आमच्या आजी आमची वारली.
बर. बर.
आमची आजी वारल्यानंतर ती मावशी म्हणून आली, आमच्या बाची मावशी.
हं. बर. बर.
बाची मावशी महमदापूरची.
बर.
मग तिची का नाही बाळ रांडावच होती.
बर.
लगीन लागलं तर पुन्हा ठावक.
हं.
मग ती इथं जे आले का नाही आमच्या तात्याला ती भंदीची मेल्यानंतर ती जतन करा आली हो.
हं, हं. बर.
मग मूल नाही मूल नाही, मग म्हातारी राहिलीच की आमच्या.
बर.
म्हातारी राहिल्यावर मग Balumama ही सारखी म्हणायची कशी, पोरगा नाही पोरगा नाही. मग पहिली आमच्या बाला बायको केली, तिला झाल्या चौघी लेकी.
बर. बर.
मग पोरगाच नाही.
हं.
पोरगा नाही म्हटल्यावर मग आमच्या आईला केली.
हं, हं.
आमच्या आईला केल्या आम्ही दोघी जणी झालं, आम्ही भणी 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 झाल्यावर मग लोक नाहीच.
बर. हां.
मग आता काय करायचं? मग ही का नाही कुठं डोंगरात कोण सांगत्यात म्हणून ती परड्याच्या अंगात Balumama उद्धारलाच बसलायच आणि ही परड्यान गेलीच.
बर. बर.
पोर
म्हणजे Balumama पुढे बसल्यात दारात आणि पाठी.
दारात नाही, Balumama घरात आणि परड्याच्या दारात ती डोंगरात कोण सांगत्यात म्हणून तिकडे गेली.
हां. घरात. हां. म्हणजे पाठीमाग परड्यात नाही गेले.
गेलीत.
बर बर बर.
गेल्यावर म्हातारीला म्हणाला, ए रांड म्हणायला परड्यान लावून देतीस माणसं आणि तिथे ल्याक आहे तो कुठलं ल्याक म्हणायला आणि ल्याक मागते ल्याक म्हणायला लागला.
हां. हां. बर. हां. बर. हां.
मग ते शिवा दिल्यावर काय बोलत नव्हती माणसं Balumama ला.
हां हां. बर.
मग त्यावर ती आलीत.
बर.
आल्यावर मग ही आमची आईला त्यावर मग ही कुठलं ते पोरगा का हे म्हणून राहिली तर मग राहिल्यावर मग त्याच्या नवसांका नाही आमच्या माझ्या पाठचा भाऊ होता.
बर. बर.
मग माझ्या पाठी एक मग 5 जण झालं.
बर.
5 जण झाल्यावर तो Balumama काय म्हणाला, 2च ववसाला राहते
हां.
आणि 3 तुझं नवं, म्हणजे आजीला आमच्या म्हणाला.
बर. हं, हं, हं.
पण 2 तरी नवसाला राहिल्यावर काय आनंदाचीच गोष्ट आहे ना.
बरोबर. होय, होय, होय.
मग ती का नाही माझ्या पाठी लेख झाल्यावर आमच्या आजीन उपरीचं म्हाळुंग केलं म्हणायचं आम्हाला, पोरगा झाला पोरगा झाला म्हणून.
हं. बर. बरोबर. हं.
मग माझ्या पाठी 5 जण झालं.
बर.
5 जण झाल्यावर मग सारखंच होतीच बकरी चारायला. आमचा तात्या एकटाच, शेत आमचं मायदाळ, चारायला तर कोण नाही म्हणून सगळं चिमेंद्रा ते त्याच्या नावानंच बाळूमामाच्या.
बर. बरोबर. हां.
मग ती परडला त्यांची माणसं ही सगळी राहायचीच आमच्या घरातच.
बर.
मग राहिल्यावर मग आमच्या बाची तारीख होती, तारीख होती, तारखेला जायचा सारखा तिकडे कागला.
बर. कुठल्या गावाला? हां, कागलला तारीख.
कागला तारीख म्हणजे कधी कसला तरी असायचा गो.
बरोबर, बरोबर. हां.
मग तेव्हा काय आम्ही अशी आडलाडच या पोरगी एवढीच की असतो का, आमची पोरगी हा एवढीच.
बर, बर.
मग ती जात्याली येत्याली सगळी आम्हाला दिसत्यात. Balumama हाईच दिस बोलतोय करत्यात.
हां.
बकरी चारा गेला की संध्याकाळची माणसं येत्यात, सपरी भरती माणसानंच.
येतात. बरोबर. हं.
मग ही गेल्यावर तात्या गेला आमचा कागलाला.
हां. बर.
कागलाला गेल्यावर उद्या म्हाळ म्हाळ आमचं म्हाळ.
हां.
मग आमचा तात्या का नाही मोठं जेवण घालायचा.
हां. हां.
म्हाळाचं जेवण का नाही मोठ्यानं घालीता, मोठ्यानं घालीता.
म्हाळाचं जेवण मोठ्यानं घालत होते. बर, बर.
मग शिवबामा म्हणायला कसा तात्या बाळूमामाची भेट घ्यायली आणि यावं, याला सोडाय तयार नाही.
हां. बर. हां, हां.
Balumama
म्हणजे तुमचे वडील बाळूमामांच्याकडे गेले म्हणजे तार हां.
वडील हं गेले. कागलाच आल्यानंतर आदमापुराव ते गेलं तिथं फिरत, मग तिथं गाठ घेतली.
बर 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 बर.
गाठ घेतली आणि म्हणायला कशाला जातोस म्हणायला, म्हाळा या म्हातारी आता बाहेर वाट बघील.
हां हां. म्हणजे तुमचे वडील मामांना म्हटले म्हाळ आहे, म्हातारी वाट बघणार.
हा म्हाळ आहे आणि मी जातो आणि तुम्ही मला काय तुम्ही बळ करू नका.
हां.
नाही म्हणाला, तुझं जेवल्या म्हणायला वडील काय देणार म्हणायला, आता मी इथं आणि वडील गेली कुठे, हे आमच्या बाच्या मनात.
बरोबर आहे. हां हां हां. नाही, बरोबर आहे की. बरोबर आहे की.
बाच्या मनात आल्यावर <coughs> भल्या पाठाची एवढी एवढी अशी ती का आम्ही बघितली हा स्वतः, ते का आम्ही सांगण्या नाही.
हं. हां. बर बर. नाही म्हणजे
असं केळीचं पान असं सपरी आमची होती पहिली, आता नवीन बांधल्या तिने, असं सपरी होती केळीचं पान, त्या काय काय नाही ते नाना प्रकार
बर बर. बरोबर बरोबर. हां हां. अरे बापरे!
त्या ह्यावर.
बर.
मग कागावर ठेवल्यावर वळकाच्या ह्याच्या सकट मिठा सकट सगळं ती मोजली माणसाने, ते सगळं एवढं भरून सगळ्या शेका बिका सगळ्या पोळ्या पिळ्या सगळ्या.
हं. बर बर.
आणि हे मग आमचा तात्या उपाजल्याला आमची आत्ती म्हणाली कशी खोट्यापणान मरून दे म्हणून म्हणायला कागावर करून टाकली झालं.
हां. हं. अरे बापरे! म्हणजे मुद्दाम कोणतरी केलंय असं म्हणायला.
मग असं मावळणीच्या आमच्या मनात आलं.
हां हां. बर बर बर.
मावळणीच्या मनात आलं. मग तात्या आमचा या लागल्यावर अशी पांढर फुलली की ज्योती पाटलाच्या घरावर कागावर कुणी टाकली, कागावर कुणी टाकली अशी म्हणायला लागली हो.
हां. बर बर. हां हां.
म्हणायला लागल्यावर मग तात्या आल्यावर म्हणायला हे आता बाळूमामान काम केलंय.
बरोबर.
आणि हे
मामा म्हणला नाही का तात्याला?
हां.
आणि म्हणायला कसा
बर. हां
जेवला मामा, तुझा वडील जेवला.
हे येणार
हां
विसर.
हे तर बघतोय तर म्हणायला भरले की रे, अशी गली भरली हो बघायला.
हां. बरोबर की. हां.
बघायला भरल्यावर मग ती गलीवर म्हणायला थांबा आता म्हणायला जायला टाकायचं त्याने टाकलं आणि म्हणायला बाळूमामान केलंय म्हणायला हे काम, आणि तुम्ही म्हणायला जावा.
हं. बरोबर की. हां हां. म्हणजे तुमच्या वडिलांनी वडील आल्यानंतर ते सगळे लोक जमले ते आणि ते बघितल्यानंतर त्याने म्हटले बाळूमामाने हे केलंय आणि तुम्ही आता घरला जावा.
हं, वडील आल्या जमली ती. हं. मग त्यापासनं माझी भावज
हां.
ते जे करलं तर बाळूमामान एवढ्या पत्तर ती भावज माझी कागावर टाकली, अजून बी टाकत्याच.
बरोबर बरोबर बरोबर.
हा सगळं ते करून नाना प्रकार होताय का नाही तेवढं ते करायचं नाही.
नाना प्रकार करून. हां हां. म्हणजे कोण न ठेवता बाळूमामाने ते सगळं ठेवलं.
हां ते करून ठेवलं.
म्हणजे तुमचे वडील मामांच्या जवळ होते. मग मामा म्हटले तू कशाला जातोस, मी सगळं करतो, आणि ते मामाने केलं.
हं. होय.
हां
मग तुझं गावाच्या आधी तुझा वडील जेवल्या तू मला काय देणार?
हां, असं म्हटले काय, म्हणजे गावाच्या अगोदर तुझे वडील जेवले की मला काय देणार.
हं. हो काय देणार?
हां हां.
मग म्हणाला मी तर मी काय देऊ?
बरोबर की.
वडील माझा म्हणाले मी तर मी ते आता काय.
काय काय हां.
मग आल्यावर ते सगळं फाकाफाक झाल्यावर मग ती तिकडे ते हे झालं.
बर. ज्या वेळा तुम्ही बाळूमामांना बघितला, तुम्ही असं किती वेळा बाळूमामांना बघितलाय?
होय. किती एवढी जास्त त्याच्या पुढ्यात.
हां.
आणि आता तिंदी सारखं
नाही, ते झालं. त्याच्यानंतर किती वर्ष तुमचा आणि बाळूमामांचा असा संपर्क होता?
बाळूमामाचं वर्ष म्हणजे आमचं लगीन होईस तर.
लगीन होईपर्यंत, म्हणजे साधारण एक 10-15 वर्ष तर तुमचा आणि बाळूमामांचा संबंध यायचा, बरोबर आहे?
हो हो, लगीन होईस तर.
मग मला सांगा, Balumama ज्यावेळेला तुमच्या बिद्री गावात येत होते, बिद्री गावात आल्यानंतर बाळूमामांचा असा रूप कसा असायचं, त्यांचा पेहराव कसा असायचा जरा हां.
होय. पेरावाचा रूप आता असं दिसत की लाल भडक असा नुसता याच्यासारखा आणि सारखा हे असायचा.
बर. काय?
मग त्यावर मग ते Balumama ते झाल्या.
हां.
मग आमची आई गरोदर होती.
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही बाळूमामांना अगदी जवळनं बघितलाय.
त्यांच्या मांडीवर असं खेळत आहो आम्ही.
होय, लहानपणी मामांच्या मांडीवर खेळलाय?
होय, लहानपणी मांडी घेऊन आम्हाला केळं देतात.
अरे अरे बापरे, बर बर.
एवढ्या पत्र त्या बाळूमामापाशी आम्ही हे झालो.
म्हणजे तुम्ही लई मोठं भाग्यवान आहे की, कारण मामा सहसा कोणाला हात लावू देत नव्हते.
होय,
आणि अ, अ, अरे बापरे.
असं मांडी घेते, असं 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 वडून का नाही, असं मांडी घेते. आम्हाला केळं देते ते आणि ती माणसं काय पाहिजे देते पुढे आता नाही, ते आम्हाला देतात Balumama.
बरोबर बरोबर. देत होते, हो, बरोबर.
मग त्यावर ते सोनाराच्या घरात मग घरात गेला. मग आमची आई दिसत होती.
हां हां हां.
मग म्हणायला कसा आता गादी म्हणायला उचलाय पाहिजे, गादी उचलाय पाहिजे म्हणताना सोनाराच्यात गादी नेली.
बर बर. हां हां हां.
गादी नेली. मग आता काय करायचं? मग पोरगा झाला आमच्या आईला.
बर.
पोरगा झाल्यावर म्हातारी आमची गेली आणि सोनाराच्या घरात त्या गळ्यातलं चित्ता काढून द्यायला गेली.
हं, हं. हां हां हां.
जुनं म्हणायला सोनं मी घेणार नाही आणि तुझं चित्ता म्हणाला पेटच सोनं आणाय तेव्हाच म्हणायला मी घेणार.
बर. बर. बर.
पेटच सोनं 3 तोळं सोनं घेऊन आले. अजून अंगठ्या आहेत बाळूमामाच्या हातात अजून.
होय. अरे बापरे.
आम्ही आजीना माझ्या अंगठ्या आहेत.
बर. पेटेचं म्हणजे?
पेटाचं म्हणजे पोर इकत हे जुनं नको.
हां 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 हां. म्हणजे तुमचं जुनं सोनं नको. हां, म्हणजे पेटेतून विकत आणून मला सोनं द्यायचं.
हां, पेटचं आणून मग इकत तेव्हा का 100 रुपये का तोळा कसं होतं कुणा डावं.
हां, मग हां, बरोबर.
मग त्या आजीने आणून अंगठ्या करून
हां.
सोनाराच्यात गेलता. दादू सोनाराला म्हणाली अंगठ्या ह्याच्या बनव आणि म्हणाली या अंगठ्या घाल कर नि मला फोन कर हे बलिव.
बर. हां. बर बर बर. हां हां हां.
तेव्हा फोन कुठलं बलिव म्हणाला.
नाही, फोन काय नव्हतंच तेव्हा. हां.
बलिव म्हटल्यावर मग ती गेली आजी आणि मग अंगठ्या घातल्या त्याच्या हातात बाळूमामाच्या.
बर बर बर.
एवढ्या पद्धतीत ते आम्ही होतं. मग आमचा मालक आमचं लगीन झाल्यावर मग इकडं झालं.
हां हां.
झाल्यावर मग मालक मेल्यावर मी गेलतो.
बर.
म्हणाला वाईट झालं लय पोरी तुझं वाईट झालं म्हणाला.
वाईट झालं. बर बर.
मग लगीन व्हायचं होतं. Balumama आमच्यापाशी होताच की.
आमच्या बरोबर बरोबर. मग मला सांगा, Balumama आता तुमच्या इथं येत होते, मग त्यावेळेला Balumama जेवण कुठं करत होते जेवायला?
होय.
जेवायला हां, तुमच्या परड्याला.
जेवण आमच्या परड्यालाच की. होय, परड्यालाच करीत.
बर. हां, मग बाळूमामांना
त्या ह्याचं हुयापा, गंगा, ही सत्यवा, माई, हुयापा आणि ह्यो काय गं त्याचं आता मगाशी नाव आलं.
हां. बर. हां.
हे सगळे ते भोत्यानीच की असायचे.
होय.
जेवायचं आणि ती मेंढरं घेऊन गेली की जायची सकाळपर्यंत. मेंढराचं तळ असायचं तिकडे आणि ही जेवायला आमच्यातच होती.
बर. जे सत्या देवींना तुम्ही बघितलाय,
हं.
परत ते त्यांचे मेवणे होप्पा त्यांना बघितलाय, म्हणजे सगळ्यांना तुम्ही बघितलाय.
होय. बघितलं तर होय.
बरं. म्हणजे तुमच्या इथे येत होती सगळी इथं, म्हणजे मामांच्यावर असायचीच काय असायची.
होतीच, असायचीच की सगळी एकत्रच होती.
बरोबर बरोबर. मग मामासनी जेवायला काय आवडत होतं असं तुम्हाला काय आठवतं काय?
जेवायला ते काय ते वाढत्याला का आपण बघायला, आपण काय ते Balumama जेवत्याला एवढा काय बघाय नाही.
बघायला नाही. बरोबर बरोबर. हा, नाही नाही नाही, बरोबर.
ते तिकडल्या तिकडे खाईत काय करीत ते आम्हाला काय नाही.
तर काय करत ते काय माहीत नाही.
म्हणजे जवळ येऊ देत नव्हती तेव्हा.
हां हां हां.
बाहेरल्या बाहेर ती वाढीची.
बरोबर बरोबर.
आम्ही का त्याला जेव त्याला काय बघायला.
बघायला.
देव माझा Balumama.